नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, दोन हजार पंचवीस ज्या कोणत्याही सरळ सेवेच्या परीक्षा होणार आहेत या परीक्षांसाठी आपण दररोज चार वाजता जनरल स्टडीचं सामान्य अध्ययनाचे पी वाय क्यू घेत असतो, जेणेकरून परीक्षेसाठी तुम्हाला त्याचा फायदा व्हावा, एक अंदाज यावा की नक्की कसे प्रश्न विचारले जात असतात. आजच्या लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना नमस्कार. आजच्या लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी एक माहिती तुमच्यासाठी, जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तलाठी भरतीसाठीची आपल्याजवळ बॅच आहे, ज्यामध्ये जो अभ्यासक्रम आहे तलाठी भरतीसाठीचा, ज्यामध्ये आपण मराठी म्हणतो, इंग्रजी म्हणतो, गणित, बुद्धिमत्ता आणि जी एस हा सगळा अभ्यासक्रम आपण पूर्ण करून घेत घेत असतो. त्यामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे बॅचची आणि फीज केवळ आणि केवळ नऊशे नव्याण्णव रुपये इतकी आहे मित्रांनो. ती तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तुम्हाला याबद्दल अजून माहिती हवी असल्यास संपर्क क्रमांक सांगतो, ब्याण्णव सव्वीस शून्य एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा एक संपर्क क्रमांक आहे आणि दुसरा पंच्याऐंशी तीस बारा एक हजार दोन या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. जास्तीची माहिती तुम्हाला तिथून मिळेल. ठीक आहे, आता आजच्या सेशनला आज आपण सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे तो पाहूयात. आवाज पोचतोय का माझा? माझा आवाज पोचतोय तुमच्यापर्यंत? आवाज पोचतोय का? आवाज पोचत असेल तर यस म्हणा. चलो बघा, पहिला प्रश्न आहे, मुंबईतील टिंबटिंब येथे एम के गांधी यांनी भाषण दिले आणि भारत छोडो आंदोलनाची सुरुवात केली. गवालिया टँक मैदान, आझाद मैदान, क्रॉस मैदान, ओव्हल मैदान. ह्याचं उत्तर ऑलरेडी हा प्रश्न एकदा येऊन गेलेला आहे. ह्यालाच यालाच आपण ऑगस्ट क्रांती मैदान असंही म्हणतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठे बॉक्साईट धातुकाचे साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? कोल्हापूर, चंद्रपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि रायगड. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? कोल्हापूर आहे. पुढचा प्रश्न, आता हा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर जमते का बघूयात आपण. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नद्या गोदावरीच्या उपनद्या आहेत? कोणत्या नद्या? पैनगंगा, मांजरा, मुशी नदी, इंद्रावती नदी. आणि पर्याय तुमच्या समोर दिलेले आहेत, पर्याय तुमच्या समोरच आहेत.
फ्युचर कॉपने उत्तर सांगितलंय D C A, D C A म्हणजे हे ए म्हणा इथं. बाकीच्यांनी सुद्धा उत्तर द्या. चला जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं हे लेक्चर शेअर करण्याचा प्रयत्न करा. बरोबर आहे उत्तर. याचं उत्तर आहे मित्रांनो पैनगंगा नदी आहे, मांजरा नदी नदी आहे, इंद्रावती नदी सुद्धा भाग आहे. आपण पाहतो मुशी नदी ही गोदावरीची उपनदी नाही, हे लक्षात घ्या. मग आता ही प्रमुख तिची कोण कोणती नदी आहे, प्रमुख नदी कोणती आहे, किंवा ज्याला आपण मुख्य नदी म्हणतो, सॉरी मुख्य नदी म्हणूयात आपण, तर त्याचं नाव आहे पोयसर नदी. पोयसर नदी ही जी नदी आहे पोयसर, ही ठाणे आणि मुंबईमधून वाहते आणि ह्या पोयसरची ही उपनदी आहे आणि ही अरबी समुद्राला जाऊन मिळते. अरबी समुद्र म्हणजेच ही पश्चिम वाहिनी नदी आहे, ह्या बाकीच्या पूर्व वाहिनी नदी आहेत, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न अगदी बरोबर. पुढचा प्रश्न पहा. सातवाहन राजवटीतील सर्वात प्रसिद्ध राजा कोणता होता? सातवाहनांची राजवट आहे, त्यातला प्रसिद्ध राजा कोणता होता, सर्वात प्रसिद्ध असा राजा कोणता, हा त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. वशिष्ठीपुत्र पुलुमयी, श्री सातकर्णी, यज्ञश्री सातकर्णी की गौतमीपुत्र सातकर्णी? फ्युचर क्रॉप यांनी उत्तर सांगितले चार. बाकीचे बोला पटपट. या प्रश्नाचं उत्तर आहे चार, गौतमीपुत्र सातकर्णी. सातवाहनांची जी राजवट आहे ही राजवट आपण समजून घ्या, इसवी सन पूर्व इसवी सन पूर्व दोनशे वीस ते इसवी सन दोनशे तीस अशी राहिलेली आहे. आणि याच्यामध्ये गौतमीपुत्र सातकर्णीचा हा जो कालखंड आहे इसवी सन इसवी सन अठ्ठ्याहत्तर ते इसवी सन वन झिरो टू इतका आहे, हे लक्षात ठेवा. मातृसत्ताक ते राहिलेले आहेत, अगदी बरोबर. आईच्या नावावरून त्यांची ओळख, जसं गौतमी पुत्र, वशिष्ठी पुत्र, यज्ञश्री, बरोबर. पुढं माझी कन्या भाग्यश्री या योजनेचा लाभ केवळ टिंबटिंबपर्यंत मासिक, इथं मासिक नाहीये, इथं असलं पाहिजे वार्षिक, वार्षिक उत्पन्न असलेल्या कुटुंबांना लागू आहे? साडेसात लाख रुपये, साडेचार लाख रुपये, साडेतीन लाख रुपये की साडेसहा लाख रुपये? हा प्रश्न विचारलेला आहे सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये. गोपाळने उत्तर सांगितलं तीन, साडेतीन लाख रुपये. बरं, दुसरं कोण आहे? फ्युचर कॉप यांनी उत्तर सांगितलं दोन. नाही, हे उत्तर चुकीचं आहे. माझी कन्या भाग्यश्री याचं जी मर्यादा आहे वार्षिक उत्पन्नाची ती साडेसात लाख रुपये इतकी आहे. पुढचा प्रश्न बघा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पुणे शहरात प्रथमच भारतीय राष्ट्रीय राष्ट्रध्वज फडकवण्याचा मान खालीलपैकी कोणाला देण्यात आला? म्हणजे देश स्वतंत्र झाल्यानंतर पुण्यामध्ये भारत ध्वज फडकवण्यात आलेला होता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, तर हा मान कुणाला देण्यात आलेला होता? पांडुरंग महादेव बापट, दुसरं पांडुरंग सदाशिव खानखोजे, तीन बाळगंगाधर टिळक आणि चार माधव श्रीहरी अणे. बरोबर आहे, एस के पाडवी यांनी उत्तर दिलेलं. खानखोजे हे उत्तर चुकीचं आहे. महादेव पांडुरंग बापट यांचा संबंध कशाशी आहे? आधी आपण इतिहासाचा ज्यावेळेस अभ्यास करतो, आंदोलन पाहतो, त्यावेळेस कशाशी संबंध येतो हा सांगाल कोणी? अर्थात बरोबर आहे, सेनापती बापट या नावानं त्यांना ओळखलं जातं. कोणता सत्याग्रह केला होता? कोणता सत्याग्रह? मुळशीचा सत्याग्रह. शाबास, अगदी बरोबर. चला पुढचा प्रश्न. दोन हजार अकरा अकराच्या राज्याच्या सरासरीपेक्षा महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांमध्ये लोकसंख्येचं घनत्व जास्त आहे? म्हणजे महाराष्ट्राची जी घनत्व आहे, घनत्व ह्या महाराष्ट्राच्या घनत्वापेक्षा कोणत्या जिल्ह्यांचं घनत्व हे महाराष्ट्राच्या सरासरीपेक्षा जास्त आहे? महाराष्ट्राचं आहे तीनशे पासष्ट इतकं, बरोबर? महाराष्ट्राचं तीनशे पासष्ट इतकं घनत्व आहे. तर अजून असे महाराष्ट्रातले किती जिल्हे आहेत की ज्यांचं घनत्व महाराष्ट्राच्या सरासरीपेक्षा जास्त आहे? सात. गोपाळने उत्तर दिलंय.
तर याचं उत्तर आहे नऊ. नऊ जिल्हे महाराष्ट्रातले असे आहेत की ज्यांचं घनत्व महाराष्ट्राच्या घनत्वापेक्षा जास्त आहे. त्यामध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे, मुंबई मुंबई शहर आणि मुंबई नाही, पहिलं आहे मुंबई उपनगर आहे, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर यांचं घनत्व सगळ्यात जास्त आहे, सगळ्यात जास्त. त्यानंतर ठाणे, पुणे हे आहे, हे लक्षात ठेवा. अगदी बरोबर आहे उत्तर. दख्खन सुलतानशाहीतील सर्वात लहान सुलतानशाही खालीलपैकी कोणती आहे? दख्खनच्या सुलतानशाहीतील सर्वात लहान सुलतानशाही खालीलपैकी कोणती आहे? पूर्वी बघा आपण एक हे पाहिलेलं होतं की गोवळकोंट्याची सुलतानशाही कोणत्या नावाने ओळखली जाते, बिदरची कोणत्या नावाने ओळखली जाते, विजापूरची आणि वराडची, हे आपण ऑलरेडी पाहिलेलं होतं. तर आता प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की यापैकी सगळ्यात कोणती लहान सुलतानशाही आहे. जसं मी म्हणलं होतं की बहमनी साम्राज्याचं विघटन झालं आणि पाच नवीन वेगवेगळी साम्राज्य निर्माण झाली होती, हे ऑलरेडी आपण पाहिलेलं होतं. सगळ्यात छोटी सुलतानशाही कोणती होती? सगळ्यात छोटी. नितीन यांनी उत्तर दिलंय चार, गोपाळनी उत्तर दिलंय चार, पाडवी यांनी उत्तर दिलंय चार. वराडची म्हणताय तुम्ही, बरं बोला. तर वराडची नाहीये, तर सगळ्यात जी लहान होती ती बरोबर उत्तर सांगितलं फ्युचर कॉपने, बिदरची आहे. याची स्थापना केलेली होती अहमद शहा वली यांनी केलेली आहे. अहमद शाह वली चौदाशे बावीस मध्ये केलेली, हे लक्षात ठेवायचं, चौदाशे बावीस. बिदर वेगळं आहे आणि वराडची सुलतानशाही वेगळी होती, हे लक्षात राहू द्यात. पुढं, कोणते दशक महाराष्ट्रात साक्षरता दशक लिटरसी म्हणून ओळखले, साक्षरता दशक म्हणून घोषित करण्यात आले होते? पहिला पर्याय अठराशे एक्क्याऐंशी ते एक्क्याण्णव, दुसरा एक्क्याण्णव ते दोन हजार, तिसरा दोन हजार एक ते दोन हजार अकरा आणि चौथा एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी. एस के पाडवी यांनी उत्तर दिले दोन हजार एक ते दोन हजार अकरा. चला, गोपाळचं पण उत्तर तेच आहे. आज प्रेम भोसलेने उत्तर तेच दिलेले आहे. बऱ्याच लोकांची उत्तरं चुकतायत आज. हे जरा फॅक्च्युअल स्वरूपाचे प्रश्न आहेत, असे प्रश्न ह्या परीक्षेत विचारले गेले होते सरळ सेवेच्या.
प्रेमने उत्तर दिलेलं आहे दोन, त्याचं उत्तर बरोबर आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार हे दशक महाराष्ट्रातलं साक्षरता दशक म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं आणि साक्षरता वाढीसाठी विशेष प्रयत्न सुद्धा करण्यात आलेले होते. पुढं हा प्रश्न सोपा आहे, हा चुकायला नको, आता याकडे व्यवस्थित लक्ष द्या, हा प्रश्न चुकायला नको. हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा अठराशे छप्पन ला आला, कुणाच्या काळात मंजूर झालेला होता? कॅनिंगच्या काळात, माउंट बॅटनच्या काळात, विल्यम बेंटिंगच्या काळात की डलहौसीच्या काळात? या प्रश्नाचं उत्तर आता चुकायला नको. गोपाळने सांगितलेलं उत्तर चार, फ्युचर कॉपने बेंटिंग हे उत्तर सांगितलेले. चला बाकीचे बोला. ऋत्विक यांनी उत्तर सांगितले दोन, माउंट बॅटन. पाडवी यांनी उत्तर सांगितलं डलहौसी. बेंटिंगनं केला. फ्युचर कॉप उत्तर चुकीचं आहे. बेंटिंगचा कार्यकाळ हा अठराशे छप्पनला नव्हता, बेंटिंग हा अठराशे अठ्ठावीस ला आलेला होता. त्याच्या काळामध्ये सती प्रथा बंद झालेली, विल्यम बेंटिंक, बरोबर. हे चुकीचं आहे फ्युचर कॉप्स. उत्तर काय आहे तर डलहौसी, अगदी बरोबर आहे. डलहौसीचा कार्यकाळ आहे अठराशे अठ्ठेचाळीस, अठरा अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे छप्पन्न हा डलहौसीचा कार्यकाळ राहिलेला आहे. आणि डलहौसीच्या काळात विधवा पुनर्विवाह कायदा झालेला होता. आता विधवा पुनर्विवाह कायदा होण्यासाठी कोणत्या व्यक्तीनं विशेष प्रयत्न केलेले होते, कोण सांगू शकेल का? कोणत्या व्यक्तीनं विशेष प्रयत्न केलेले होते? मी तुम्हाला पर्याय देतो. विधवा पुनर्विवाह व्हावा यासाठी विशेष प्रयत्न केले राजाराम मोहन रॉय. दुसरा पर्याय आहे ईश्वर चंद्र विद्यासागर. तिसरं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले आणि चौथं नाव आहे बाळ गंगाधर टिळक. चला द्या प्रश्नाचं उत्तर आता. विद्यासागर, सगळ्यांनी उत्तर बरोबर दिलेलं आहे. ईश्वरचंद्र विद्यासागरांनी यासाठी विशेष प्रयत्न केलेले होते. शबास, बरोबर आहे. आणि सतीची प्रथा बंद होण्यासाठी राजाराम मोहन रॉय यांनी विशेष प्रयत्न केले होते. हेही आपण एक ऑलरेडी असा प्रश्न विचारला होता, त्यावेळेस ती चर्चा आपण केलेली होती. पुढचा प्रश्न, संभाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाने केली आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्याचं छत्रपती कोण बनलेलं होतं हा प्रश्न विचारलाय. धनाजी, संताजी, विठोजी की राजाराम महाराज?
हे सगळ्यांना उत्तर माहिती आहे. राजाराम महाराज हे छत्रपती बनलेले होते. बरं, मला सांगा, छत्रपती संभाजी महाराजांची हत्या कधी झालेली आहे, कोणत्या वर्षी झाले? मी काल पण त्याच्या संदर्भात तुमच्या वर्गात काही प्रश्नांचा संदर्भ ज्यावेळेस आलता त्यावेळेस चर्चा केलेली होती. ज्यावेळेस प्रश्नांचा संदर्भ आलता त्यावेळेस ती ऑलरेडी चर्चा केलेली आहे. बरोबर, गोपाळने उत्तर बरोबर सांगितलेलं आहे. सोळाशे एकोणनव्वद मध्ये संभाजी महाराजांची हत्या झाली आणि त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा शाहू यांना कैद केलेलं होतं. बरोबर, मुघलांनी कैद केलं. खरं तर नियमानुसार काय, मराठ्यांमधला नियम वारसा हक्काचा ज्येष्ठत्वाचा होता. बरोबर, म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज हे ज्येष्ठ होते, ते छत्रपती बनले. परंतु त्यांच्या मृत्यूनंतर, त्यांच्या हत्येनंतर छत्रपती कोण बनायला पाहिजे होतं? शाहू. परंतु शाहू कैदेत होते, त्यामुळं छत्रपती बनले राजाराम महाराज. राजाराम महाराज आणि राजाराम महाराजांचा मृत्यू आहे सतराशे मध्ये. राजारामांच्या राजाराम महाराजांचा मृत्यू सतराशे नंतर मराठ्यांचा जो संघर्ष चालला होता मुघलांबरोबर तो चालवला होता पुढे ताराबाईंनी, ताराबाई. परंतु सतराशे सात मध्ये सतराशे सात मध्ये औरंगजेबाचा मृत्यू होतो. त्याच्या मृत्यूनंतर बहादूर शहा हा त्याचा मुलगा सम्राट बनतो आणि तो सतराशे सात मध्ये शाहूंची सुटका करतो. शाहूंची सुटका होते, ही कधी होती? सतराशे सात मध्ये. आणि मग शाहू आणि ताराबाई यांच्यात वाद होतो. तो तो वाद कस लढाईच्या माध्यमातून संपतो, लढाईच्या माध्यमातून संपतो आणि शाहू स्वतःची गादी स्थापन करतात साताऱ्याला आणि ताराबाई गादी स्थापन करतात कोल्हापूरची. हे लक्षात राहू देत. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार नमस्कार. चला पुढचा प्रश्न बघा. दोन हजार अकराच्या जन <coughs> जनगणनेनुसार टिंबटिंब हा महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. सगळ्यात कमी लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता? अश्विनी वजे मॅडम यांनी उत्तर एक सांगितलंय, सिंधुदुर्ग गोपालने उत्तर सांगितलंय चार.
बघा, याचं उत्तर आहे एक नंबरला आहे गडचिरोली, दोन नंबरला आहे सॉरी एक नंबरला आहे माफ करा सिंधुदुर्ग, दोन नंबरला आहे गडचिरोली, तीन नंबरला आहे वाशी, तीन नंबरला आहे हिंगोली आणि चार नंबरला आहे वाशिम. हा क्रम आहे असा लक्षात ठेवा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार असं त्यांनी विचारलेलं आहे. ठीक, पुढे बघा, मेळघाट टायगर रिझर्व्ह प्रोजेक्ट कोणत्या वर्षी स्थापन झालाय? मेळघाट टायगर रिझर्व्ह प्रोजेक्ट कोणत्या वर्षी स्थापन झालाय? एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे चोपन्न की एकोणीसशे चौसष्ट? मेळघाट बद्दल विचारलेलं आहे. सगळ्यांचं उत्तर बरोबर आहे, कुणाचंच उत्तर चुकीचं नाही. उत्तर आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर. पुढचा प्रश्न बघा, हा सोपा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. प्रश्न आहे एकोणीसशे चोवीस मध्ये खालीलपैकी कोणी बहिष्कृत हितकारिणी सभेचं नेतृत्व केलेलं होतं? एकोणीसशे चोवीस मध्ये जी बहि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कुणाचे उत्तर चुकीचं नाहीये. आणि ही सभा जी झालेली होती ती मुंबई इथं झाली होती, मुंबई, हे लक्षात ठेवा. पुढं, वाकाटक घराण्याचा शासक म्हणून विंदशक्तीचा उत्तराधिकारी कोण होता? विंदशक्तीचा उत्तराधिकारी कोण होता असं प्रश्न विचारलेला आहे. वाकाटकांवर अनेक वेळा प्रश्न विचारले गेलेले आहेत. पर्याय आहे दुसरा रुद्रसेन, दुसरा पर्याय पहिला पृथ्वीसेन, तिसरा पहिला प्रवरसेन आणि पहिला रुद्रसेन. तर याचं उत्तर आहे पहिला प्रवरसेन, हा हे त्याचं उत्तर आहे, बरोबर. आणि त्याचा कार्यकाळ आहे इसवी सन दोनशे सत्तर ते इसवी सन इसवी सन तीनशे तीस इतका आहे. प्रवरसेनचा कालखंड हा खूप मोठा राहिलेला आहे. अगदी बरोबर सांगितलेलं आहे, अगदी बरोबर, सगळ्यांचं बरोबर आहे उत्तर. चलो, गाथा सप्तसती, ही तर सप्तसाई झाले, पण उत्तर गाथा सप्तसती ची रचना सात सातवाहन राजाने केली असे मानलं जातं. कुणी केलेली आहे गाथा सप्तसती? सातकर्णी पहिला, कान्हा, सिमुक की हाल?
हल आहे. उत्तर बरोबर आहे. उत्तर याचा कार्यकाळ होता, हे बरोबर आहे. याचा कार्यकाळ होता इसवी सन पूर्व इसवी सन पूर्व वीस ते इसवी सन चोवीस हा त्याचा कालखंड आहे. हाही कालखंड मोठा आहे. आणि ही रचना कोणत्या भाषेत होती, भाषेत कोणती भाषा होती, तर ती प्राकृतमध्ये केलंय, संस्कृतमध्ये नाही, तर ती कशात आहे, प्राकृतमध्ये आहे. एवढं व्यवस्थित लक्षात ठेवा तुम्ही, प्राकृतमध्ये, संस्कृतमध्ये नाही. पुढचा प्रश्न, भारताच्या खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रवार प्रवाळ खडक आढळत नाहीत असं म्हणलंय. आढळत आहेत असं नाही म्हणलंय, तर आढळत नाहीत. अंदमान आणि निकोबार, मालवण, खंबातचे आखात आणि कच्छचे आखात. कोणत्या आखातात? आता दोन आखात सांगितले, खंबातचं आणि कच्छचं. तुम्हाला माहिती आहे अंदमान निकोबारमध्ये तर मिळतात, मालवणमध्ये सुद्धा तुम्हाला मिळतात, बरेच लोक स्कुबा डायव्हिंगला जात असतात तिथं. आता प्रश्न येतो फक्त खंबातचे आखात आहे की कच्छचे आखात? पाडवी म्हणतायत कच्छ, चरण. चला दुसरं कोण आहे अजून? फ्युचर कॉपने उत्तर सांगितलंय चार. चला बाकीचे बोला. कोमल मॅडमने उत्तर सांगितलंय चार, समृद्धी मॅडमने उत्तर सांगितलंय चार, गोपाळने सुद्धा उत्तर चार सांगितलंय, मेनका मॅडमने उत्तर सांगितलंय चार. तर याचं उत्तर काय आहे? चार. अठरावा प्रश्न, अठरावा प्रश्न. आता हा जरा प्रश्न मी जरा व्यवस्थित वाचतो, सो तुम्हाला उत्तर येते का बघूयात ते. खालीलपैकी कोणता पर्याय कृष्णा नदीच्या उपनद्यांच्या संदर्भात नाही? कृष्णा नदीच्या उपनदीच्या संदर्भात नाही. घटप्रभा ही उजव्या तीरावर येऊन मिळणारी उपनदी आहे, उजव्या तीरावर येऊन मिळते कुणाला? कृष्णेला. मलप्रभा ही उजव्या तीरावर येऊन मिळणारी उपनदी आहे, ही सुद्धा उजव्या सांगितलेली आहे. भीमा नदी डाव्या तीरावर येऊन मिळणारी उपनदी आहे हे सांगितलंय. आणि तुंगभद्रा ही डाव्या तीरावर येऊन मिळणारी उपनदी आहे. यापैकी कोणतं विधान सत्य नाही असं विचारलेलं आहे. नोबिता म्हणून अकाउंट आहे, त्यांनी सांगितलं उत्तर चार. तुंगभद्रा ही डाव्या तीरावर येऊन मिळणारी उपनदी आहे हे चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पाडवीने सुद्धा यांनी उत्तर सांगितले चार, गोपाल या मित्राने उत्तर सांगितले चार.
मेनका यांनी उत्तर सांगितलंय चार. मलप्रभा आहे का? तर आहे, उपनदी आहे त्याची. थांबा ना, आपण उत्तर सांगू देत लोकांना, मग मी सांगतो उत्तर. ज्या लोकांनी चार उत्तर दिले तेच बरोबर उत्तर आहे. म्हणजे बरोबर म्हणजे हे विधान चुकीचं आहे आणि उत्तर चार नंबरचं बरोबर आहे, विधान चुकीचं आहे. आणि तुंगभद्रा ही नदी डाव्या तीरावर येऊन नाही मिळत तर उजव्या उजव्या तीरावरून येऊन मिळते, त्यामुळे हे विधान चुकीचं आहे. उत्तर येतंय चार. गोपाल, तुम्ही जे म्हणलाय ते तुम्ही आता तो मेसेज डिलीट केला तेच बरोबर आहे, जे तुम्ही आता लिहिलेलं होतं ते. ती डाव्या तीरावर येऊन नाही मिळत तर उजव्या तीरावर येऊन मिळते. चला पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न. अठराशे चाळीस मध्ये परमहंस सभा या एकोणीसव्या शतकातील महाराष्ट्राच्या पहिल्या सुधारक संघटनेची स्थापना कुणी केली? ती सोपं आहे. कुणी केलेली होती? बाळशास्त्री जांभेकरांनी केली, भास्कर पांडुरंग तर्खडकर की दादोबांनी केली की गोपाळ हरी देशमुखांनी? दादोबा. ह्याचं उत्तर सगळ्यांचं बरोबर असणार आहे. याची स्थापना कुणी केलेली होती? दादोबांनी केलेली होती. आजच्या लेक्चरचा शेवटचा प्रश्न, शेवटचा सोपा प्रश्न आहे. पुढीलपैकी कोण ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीस ते शेहेचाळीस या काळात ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढणाऱ्या महाराष्ट्रात सातारा इथं जे समांतर सरकार स्थापन झालं, ज्याला प्रति सरकार म्हणायचो किंवा पत्री सरकार म्हणायचो, तर त्याचे नेते कोण होते? प्रमुख नेते कोण होते? नागनाथ नाईकवाडी, माधव हरी माधव श्रीहरी आणि क्रांतिसिंह नाना पाटील की माधवराव बागल? सगळ्यांचं उत्तर काय आहे? क्रांतिसिंह नाना पाटील. हे सगळ्यांना माहिती आहे. बरं, आपण महाराष्ट्रातले प्रतिसरकार नाही, आपण भारतातल्या सगळ्या प्रतिसरकारांबद्दल मी तुम्हाला ती यादी सांगितलेली होती. उत्तर प्रदेशमध्ये कोणती प्रतिसरकार होती, बिहारमध्ये कोणतं होतं, पश्चिम बंगालमध्ये कोणतं होतं, ते नावं सांगितली होती, पहा तुम्हाला आठवत असेल. बलियाचं काय, गोरखपूरचं काय, अलीगडचं आपण नाव घेतलेलं होतं, मिदनापूर हे एक नाव सांगितलेलं होतं, जिथं मोठ्या प्रमाणात प्रतिसरकार स्थापन झाली होती भारत छोडो आंदोलनाच्या दरम्यान. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही आज पाहिलं असेल, आज आपण वीस प्रश्नांचं डिस्कशन घेतलेलं आहे. जसं मी काल म्हणल्याप्रमाणे उद्यापासून आपण नगर परिषदेचे पीवायक्यूचं विश्लेषण घेणार. उद्यापासून नगर परिषद असेल, उद्यापासून तुमची जी डिमांड होती की पंधरा जुलैपर्यंत नगर परिषदेची जाहिरात येणार आहे, तर उद्यापासून नगर परिषदेवर आपण चर्चेला सुरुवात करूयात. सगळ्यांचे धन्यवाद. थांबूयात, उद्या भेटूयात चार वाजता. चलो.